नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत अक्षय तृतीयाच्या सुमुहूर्तावर जाधव मेजर यांच्या यश एंटरप्राइजेसचा जोरदार शुभारंभ. देशसेवेबरोबरच आता करणार ग्राहकांची ही सेवा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहराच्या वैभवामध्ये मानाचा तुरा सेवानिवृत्त जाधव मेजर यांच्या यश एंटरप्राइजेस या नवीन दालनाच्या माध्यमातून पडत आहे. सेवानिवृत्त झाल्यानंतर गेली आठ वर्ष सतत रात्रंदिवस सेवा देण्याचं काम त्यांनी केलं आहे. परंतु आपल्या सेवेतून ग्राहकांना अधिकचे समाधान लाभण्यासाठी यश एंटरप्राइजेस झटत आहे. आज अक्षय तृतीयाच्या सुमुहूर्तावर काळकाई चौक श्रीगोंदा येथे आईवडिलांच्या हस्ते व सेवानिवृत्त सैनिकांचे तसेच आप्तेष्ट मित्र व पाहुण्यांच्या उपस्थितीमध्ये रिबीन कापून शुभारंभ करण्यात आला. नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत water purified, solar water heater, inverter, पाण्याच्या विविध प्रकारच्या बॉटल्स, याचबरोबर घरगुती पिठाची गिरणी आदींसह इतर गृहोपयोगी साहित्य माफक दरात उपलब्ध असल्याचं जाधव मेजर यांनी बोलताना सांगितलं.
आज या ठिकाणी यश एंटरप्राइजेस या शॉपचा नवीन शुभारंभ होत आहे. या यापूर्वी जुनं शॉप आपलं नगरपालिकेशेजारी होतं. आता नवीन जागेत स्थलांतर झाले असून लोकांच्या आरोग्यासाठी शुद्ध पाणी कसं देता येईल या हिशोबाने आम्ही या ठिकाणी काही प्रोडक्ट देत आहोत. त्याच्यामध्ये वॉटर प्युरिफायर आणि गरम पाण्याच्या सोयीसाठी सुदर्शन सोलर, घरगुती आटा चक्की, काही पाण्याचे बॉटल्स वगैरे हे आमच्याकडे अवेलेबल आहे. तसेच चांगल्या क्वालिटीचे बॅटरी इन्व्हर्टर हे देखील आमच्याकडे अवेलेबल आहे. आत्तापर्यंत मला साधारण आठ वर्ष झाले या व्यवसायामध्ये. लोकांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे आणि मी चांगल्या पद्धतीने होम सर्व्हिस वगैरे देतो, त्यामुळे भरघोस प्रतिसाद मिळतो. असाच प्रतिसाद आपला मिळत राहो ही अपेक्षा.
दैनिक लोकमतचे पत्रकार बाळासाहेब काकडे व मेजर नवनाथ खामकर यांनी यावेळी त्यांना शुभेच्छा दिल्या.
जलालपूर येथील आमचे मित्र संतोषराव जाधव यांनी भारतीय सैन्य दलात अत्यंत सतरा वर्ष प्रामाणिकपणे सेवा केली आणि सेवा सेवानिवृत्तीनंतर त्यांनी यश एंटरप्राइजेस नावाने श्रीगोंद्यात एक फिल्टरायझेशनचं एक दुकान चालू केलं आठ वर्षापूर्वी. खऱ्या अर्थाने हा व्यवसाय म्हणजे वाढीस लागण्यासाठी त्यांच्या सौभाग्यवती अर्चनाताईंनी त्यांना लाख मोलाची मदत केली, त्यामुळेच हे त्यांना आज सोन्याचे दिवस आलेले आहेत ह्या व्यवसायामध्ये. खऱ्या अर्थाने जाधव मेजर यांची सेवा अतिशय या व्यवसायात अतिशय प्राऊड आहे.
मला एक जाणवायला लागलेलं आहे की जसं एम पी एस सीत इंजिनिअरिंग फॉलांचं प्रमाण वाढलेलं आहे, तसं व्यवसायात सुद्धा आता माजी सैनिकांचं सक्सेसचा रेशो आता वाढायला लागलेला आहे. खरोखर त्यांना जी सैन्य दलाची शिस्त लागलेली असते, प्रामाणिकपणे असतं अंगात आणि तेच व्यवसाय त्यांच्या त्यांना ते गुण कामी येतात आणि ते सक्सेस होतात. खरं तर भारतीय सैन्य दलाच्या मेजरचा आपण या गुण हा सर्वांनी घेण्यासारखा आहे. आणि यश एंटरप्राइजेसला श्रीगोंदा तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि यांची सेवा एकदा म्हणजे यश एंटरप्राइजेसला एकदा भेट द्या, खरोखर चांगली सेवा आहे, त्याचा अनुभव सर्वांनी घ्यावा. धन्यवाद. यश एंटरप्राइजेस या नावाप्रमाणेच जाधव मेजर आणि सौभाग्यवती अर्चनाताई यांना या व्यवसायात आणखी यश लाभणारे. धन्यवाद.
आज यश एंटरप्राइजेसच्या शुभारंभ प्रसंगी श्रीगोंदा तालुक्यातील व शहरातील अनेक नामवंत प्रतिभावान मान्यवरांनी व सहकार्यांनी सदिच्छा भेट देत जाधव मेजर यांना प्रोत्साहित करत शुभेच्छा दिल्या. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.